यवतमाळ जिल्ह्यातनी होणारं दुसरं सर्वात मोठं जंक्शन digras Junction, दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचं project Wardha Nanded railway line. हे एक लाईन डिग्रसहून जात आहे मित्रांनो, आणि दुसरी लाईन म्हणजे रेल्वेची वाशिम पोहरादेवी डिग्रस माहूर आदिलाबाद हे लाईनसुद्धा डिग्रसमधूनच क्रॉस होणार आहे, डिग्रस जंक्शनवरून म्हणजे डिग्रस रेल्वे स्टेशनवरून. त्यामुळं हे डिग्रस रेल्वे स्टेशन न राहता डिग्रस हे जंक्शन होणार आहे भविष्यात. वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं तर काम चालू झालेलं आहे, दोन हजार सत्तावीसपर्यंत ते कंप्लीटसुद्धा होणार आहे. रेल्वे स्टेशनचे जे काम चालू आहे आपल्या डिग्रसचं म्हणजे मेन बिल्डिंगचं ते आता चालू होत आहे. परंतु वाशिम आणि आदिलाबाद जे पोहरादेवी डिग्रस माहूर मार्ग जाणार आहे त्याचं फक्त सर्वेक्षणच चालू आहे. डिग्रसचे आपल्या यवतमाळ जिल्ह्याचे खासदार डिग्रसचे रहिवासी संजयभाऊ देशमुख याच्या यासाठी आग्रही आहे, पाठपुरावा त्यांना करत आहे का ते डिग्रसहून गेली पाहिजे. पालकमंत्री संजयभाऊ राठोड जे डिग्रस दारव्हा नेर या विधानसभेचे आमदार आहे आणि यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, ते सुद्धा आग्रही आहे मित्रांनो. त्यामुळं भविष्यात कन्फर्म आहे का ते वाशिम आदिलाबाद डिग्रसहून जाईल, त्यामुळं डिग्रस हे जंक्शन होणार आहे. आत्ता आपण डिग्रस रेल्वे स्टेशनची फुटेज बघितली, तर कसं काम चालू आहे. आणि आत्ता आपण आलेलो आहोत डिग्रस माहूर रोडवर, इथंसुद्धा ब्रिजचं काम चालू आहे मित्रांनो. समोर जे टू व्हीलर जात आहे ते मानोराकडे जात आहे. डिग्रस जंक्शनची अशीच लेटेस्ट अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू पूर्ण यवतमाळ जिल्ह्यावर, जिल्ह्याच्या बाहेरसुद्धा. रेल्वे स्टेशनची, नॅशनल हायवेची, कंस्ट्रक्शनची जे येत असेल ते, तर असे जर लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहिजे नसेल भविष्यातही तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्ही सपोर्ट करा आम्हाला मित्रांनो. आम्ही असे लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येतो आणि घेऊन येणार आहोत. आता जे फुटेज बघू लागले हे जात आहे डिग्रस रेल्वे स्टेशन म्हणजे जंक्शनकडं रेल्वेचं अर्थवर्क. इथे ब्रिजचं काम चालू झालेलं आहे मित्रांनो. खालून आपली Wardha Nanded railway line cross होणार आहे. नॅशनल हायवे तीन एकशे एकसष्ट एला क्रॉस करणार आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमचे काय विचार आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि आग्रहाची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले शंभरातून तीस टक्केच जे दर्शक आहे ते सबस्क्राईब केलेले आहे, सत्तर टक्के विदाऊट सबस्क्राईब आपले दर्शक व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब नाही करत. तर आग्रहाची विनंती आहे की तुम्ही सबस्क्राईब करा, कसं आम्हाला थोडंसं बरं वाटते.
तर यवतमाळ जिल्ह्यातनी दोन जंक्शन राहणार आहे मित्रांनो. एक आहे दारव्हा जंक्शन म्हणजे दारव्हा मोतीबाग रेल्वे स्टेशन एक जंक्शन, कारण की त्याच्याहून एक Wardha Nanded railway line आणि मूर्तिजापूर यवतमाळ हे लाईन क्रॉस होणार आहे दारव्हा जंक्शनला. त्याची आपण फुल व्हिडिओ टाकलेला आहे दारव्हा जंक्शन म्हणून. हे digras Junction होतं आणि हे डिग्रसच्या जवळच आता हे फुटेज बघू लागले, ही डिग्रस मानवा रोडची आहे. बैलगाडी येत आहे ते डिग्रस रे सिटीकडे जाणारा रोड आहे. दोन तीन किलोमीटर वर गाव आहे रामनगरच्या पड्याल. आणि ह्या इकडल्या साईडला जे आपल्या डाव्या साईडला हे दारव्हा जंक्शनकडे जाणारं अर्थवर्क आहे Wardha Nanded railway लाईनचं. मित्रांनो, काही आपले दर्शक आहे जे म्हणते टनलची अपडेट द्या, तर मागं पुढं होते मित्रांनो, मी देण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. आपण डिग्रसपाशी एक टनल आहे त्याची अपडेट दिलेली आहे. एक पुसद जवळल्या टनलची अपडेटसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही बघितले नसेल तर बघू शकता. समोर जे अर्थवर्क ते चाललं दारव्हा जंक्शनकडं. समोर एक अंतरगाव हरसूल रेल्वे स्टेशन आहे छोटंसं, त्याचं काम प्रगतीपथावर आहे. कळंबपासून नांदेड जिल्ह्यातल्या हदगाव तालुक्यापर्यंत आपल्या चॅनलवर अपडेट आहे मित्रांनो. दूर दूर जाऊन आपण अपडेट देतो तुमच्यासाठी. पण तुम्ही जे काही जण कमेंट करतात की इच्छे द्या तिच्छे द्या, तर मी द्यायचा प्रयत्न करतो, पण कधी कधी मागं पुढं होऊ शकते मित्रांनो अपडेट देण्यात नाही, परंतु देण्याचा पूर्ण प्रयत्न करतो मी. तुमची कमेंटही सर्व वाचतो मी आणि रिप्लायसुद्धा देतो होता होपर्यंत. तर ॲडजस्ट करत जा, मागं पुढं कधी कधी अपडेट देण्याला टाईम होऊ शकते. दोन हजार सत्तावीसपर्यंत कंप्लीट होणार आहे मित्रांनो डिग्रसपर्यंत. डिग्रसच्या नंतर जे तिसरा टप्पा आहे त्याला थोडासा टाईम लागणार आहे प्रोजेक्ट कंप्लीट व्हायला. तर मित्रांनो, आजची अपडेट इथपर्यंतच होती. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील अपडेटमध्ये एका नवीन जाग्यावर नवीन अपडेट संग. असाच तुमचा निरंतर सपोर्ट आम्हाला ठेवा. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.